शहरातील वाहनधारकांना केलेल्या हेल्मेट सक्तीच्या आदेशाविरुद्ध शंभूराजे युवा संघटनेने दाखल केलेल्या याचिकेवर 2 दिवसात आपलं म्हणणं सादर करण्याचे आदेश न्यायदंडाधिकारी RD Khedekar यांनी प्रशासनाला दिले.
रस्ता सुरक्षा समितीच्या काही दिवसांपूर्वी झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी शहरातील दुचाकी वाहनधारकांना हेल्मेट घालण्याची सक्ती केली होती. तसंच हेल्मेट न घालणाऱ्यांविरुद्ध कारवाई करून खटले दाखल करण्याचे आदेश पालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई सुरू करण्यात आली होती. दरम्यान शिंदे चौकातील शंभूराजे युवा संघटनेचे अध्यक्ष नितीन चव्हाण यांनी ॲडव्होकेट संतोष होसमनी यांच्यामार्फत या हेल्मेट सक्तीविरुद्ध शहरवासियांच्या वतीनं न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावर न्यायदंडाधिकारी RD Khedekar यांनी जिल्हाधिकारी, पालिका आयुक्त, पोलीस आयुक्त आणि उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना बुधवारी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले होते. मात्र त्यांच्या वतीनं जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत तर पालिका आयुक्तांतर्फे ॲडव्होकेट SR Patil यांनी बुधवारी न्यायालयात हजर राहून याविषयी म्हणणं सादर करण्यासाठी 8 दिवसांची मुदत मिळण्याचा अर्ज दाखल केला. त्यावर ॲडव्होकेट संतोष होसमनी यांनी आक्षेप घेत हा प्रश्न ज्वलंत असून या सक्तीविरुद्ध जनतेत नाराजी आहे, त्यामुळं इतका अवधी देण्यात येऊ नये अशी मागणी केली.
हेल्मेट सक्तीच्या विरोधात शंभूराजे युवा संघटनेकडून मी ॲडव्होकेट संतोष होसमनी कोर्टात दावा दाखल केला होता. त्या दाव्याची आज खेडेकर साहेबांनी तारीख ठेवलेली होती. आजच्या तारखेला माननीय जिल्हाधिकारी तसेच उपप्रादेशिक परिवहन अधिकारी व पोलीस आयुक्त तसेच महानगरपालिका आयुक्त यांनी कोर्टामध्ये हजर होऊन आम्हाला म्हणणं देण्यासाठी मुदत देण्यात यावं अशा प्रकारचं अर्ज दिलेले. सदर म्हणणं देण्यासाठी त्यांना 8 दिवसाची मुदत मिळावी अशा प्रकारचा त्यांचा अर्ज होता. आम्ही सदर अर्जाला हरकत घेतलं. ऑलरेडी खूप मोठं म्हणजे इश्यू खूप मोठा आहे. लोकांच्या या हेल्मेट सक्तीमुळं खूप नुकसान होऊ लागलेलं, त्यांच्या अननेसेसरी त्यांच्याकडून दंड वसूल करून घ्यायला लागले. तर त्यामुळे आजच्या आज सुनावणी करण्यात यावं असा आम्ही कोर्टास आग्रह धरला. त्यामुळं कोर्टाने काय केलं, त्यामध्ये कंडिशनल ऑर्डर पास केला. त्यामध्ये 28 तारखेला तुमचं म्हणणं दाखल करा, नाहीतरी मग आम्ही पुढील आदेश आम्ही पारित करू अशा प्रकारचा आदेश कोर्टाने दिलेले आहे. मग 28 तारखेला जे सुनावणी होऊन काय निर्णय मेहरबान कोर्टाला देईल ते सर्वसामान्यांना सर्वांना मान्य असेल.
तेव्हा न्यायदंडाधिकारी RD Khedekar यांनी 2 दिवसात म्हणणं सादर करावं, अन्यथा पुढील निकाल देण्यात येईल असे आदेश दिले.